याचा काय फरक पडेल का आपल्याला काँग्रेसला, महायुतीच्या?
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे काही नूतन पदाधिकारी निवडून आहेत, तसेच काही लोकांनी या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे.
माझ्या माहितीप्रमाणे सध्या आपण जर दोन्ही तेलंगणाचे इलेक्शन असेल किंवा कर्नाटकचे इलेक्शन असेल, ह्याच्यातून लोकांना लक्षात आलेलं आहे की मुस्लिम समाजाच्या डिवायडेशनमुळं मोदीला फायदा होतोय.
सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस सोलापूर शहर सचिवपदी सलीम फुलारी यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
त्यामुळे मुस्लिम समाज आज सावध आहे आणि त्यामुळं मला असं वाटत नाही की त्याचा काही फार परिणाम होईल असं वाटत नाही.
त्यानंतर दुसरे सचिन कदम यांची शहर उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात येत आहे. आपणास विनंती आहे की
उद्या
या ठिकाणी नियुक्ती पत्र द्यावं.
वंचितने काय
वंचित दिले बसपांनी उमेदवारी आपलं चाचपणी केलं आहे आज बसपा.
त्यानंतर वैद्यकीय सेल जिल्हाध्यक्षपदी
बसपा का वंचित?
नाही,
आझम फुलारी यांची नियुक्ती
दोन्ही दोन्ही दोन्ही
वंचितने उमेदवारी दिली आणि बसपाची चाचपणी चालू
करण्यात येत आहे. तसेच त्यांच्या
वंचितने
हा,
कार्यकारिणीमध्ये इम्रान शेख यांची सोलापूर शहर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती
उमेदवारी दिले, बसपाने मुलाखत घेतली.
नाही नाही, हे बघा, ज्यांच्या त्यांच्या पक्षाचे सगळे उमेदवार त्यांच्या त्यांनी पक्ष देणारच.
करण्यात येत आहे. सलीम फुलारी
शेवटी त्यांना त्यांचा पक्ष जिवंत ठेवायचा आहे, त्यांचे कार्यकर्ते मेंटेन करायचे आहेत, त्यामुळे त्यांनी दिला असेल तर त्याच्यात काही गैर नाही आहे. इलेक्शनमध्ये असे सगळ्या पक्षाचे आपल्या आपल्या पक्षाचे उमेदवार देत असतात,
वैद्यकीय सेल सोलापूर शहर तालुका उत्तर तालुका अध्यक्षपदी महबूब
त्यांना काय फरक पडणार आहे का?
त्यामुळं वाटत नाही. कारण मागच्या जर आपण जर सगळी आकडेवारी जर पाहिली तर सध्या त्यांची जी नाराजी आहे ती नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मनामध्ये आहे.
गाडीवाले, महबूब गाडीवाले वैद्यकीय सेल सोलापूर उत्तर तालुका अध्यक्ष.
फक्त आम्ही लोकांपर्यंत पोचायला कमी पडता कामा नये, एवढं जर का गोष्टी आम्ही जर केल्या तर 100% ही सीट आल्याशिवाय राहणार नाही.
शिवराज कोरे वैद्यकीय सोलापूर शहर कार्याध्यक्ष. शिवराज.